नमस्कार, आज आपण उपवासाच्या दिवशी खाता येतील असे 2 प्रकारचे लाडू बनवतोय. आता आपण साबुदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी साबुदाणा भाजून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतला आहे. याला मंद गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. तर हा साबुदाणा भाजायला थोडासा वेळ लागतो. साबुदाणा असा छान फुलायला सुरुवात झाली, उडायला सुरुवात झाली की समजायचं की आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजला गेलाय. तर आता हा उडायला सुरुवात झाली आहे. तर आपण हा खाली काढून घेऊया आणि थंड झाला की याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचं आहे. तर साबुदाणा मी इथे दळून घेतलाय. तर आता लाडू करण्यासाठी इथे मी त्या पिठामधलं 1 कप पीठ काढून घेतलंय. 1 कप साबुदाण्याच्या पिठासाठी आपल्याला 0.75 कप पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजेच 3/4 कप मी इथे पिठी साखर घातली आहे. दोन्ही थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता साजूक तूप पण गरम केलेलं आहे, ते यामध्ये घालूया. तर जसं लागेल तसं घालायचं आहे. तर साधारण मी एक पाव कप तूप यामध्ये घातलेलं आहे. तर हे सगळं मी मिक्स करून घेतलंय. हाताने असं बांधून पाहिलं तर थोडंसं मला कोरडं वाटतंय. तुम्हाला जर असं कोरडं वाटलं तर परत हे पीठ एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याला पल्स मोडवर फक्त 1 ते 2 वेळेसच फिरून घ्यायचं आहे, जास्त याला फिरून घेऊ नका. आणि नंतर लाडू बांधून घ्यायचेत. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा लाडू बांधला जातोय. चांगला दाबून असा बांधून घ्यायचा आहे. तर असे लाडूसुद्धा तुम्ही तयार करून ठेवले तर पटकन तुम्हाला साबुदाण्याच्या खिचडीसोबत, थालपीठासोबत हा लाडू खाता येतो. आणि हे असे लाडू पण बरेच दिवस चांगले राहतात. आता आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतोय, तर शेंगदाणे भाजून घेऊया. मंद ते मध्यम आचेवर हे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून घेतले म्हणजे असे शेंगदाणे भाजून ठेवले की यापासून आपल्याला बरेच पदार्थ तयार करता येतात. साधारण एक 5 मिनिटात हे भाजून झालेले आहेत. तर लाडू करण्यासाठी मी असे साल न काढताच शेंगदाणे घेणार आहे. तुम्ही हवं तर याचं सालसुद्धा काढून घेऊ शकता. तर साधारण 1 कप शेंगदाणे मी या मिक्सरच्या भांड्यात घातलेत. हे आपल्याला आधी नुसतेच फिरून घ्यायचेत आणि थोडेसे शेंगदाणे मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर इथे मी आता खजूर घेतले आहेत. म्हणजे जी बाजारात पेंड खजूर मिळते त्याचं मी आतलं बी काढून घेतलं आणि ती घातली आहे आणि परत मिक्सरमधून सगळं फिरून घेतलंय. तर आता इथे मी पेंड खजूर घेतली आहे, पण तुम्ही गूळ किंवा साखरसुद्धा वापरू शकता. पण असे पेंड खजूरचे लाडू जास्त खायला पौष्टिक असतात. तुम्ही मुलांनासुद्धा हा लाडू रोज एक देऊ शकता. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि खजूरमध्ये आयर्न असतं. तर असे लाडूसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता. तर असे हे शेंगदाण्याचे व साबुदाण्याचे लाडू एकदा केल्यानंतर बरेच दिवस टिकतात. इथे मी आता मखाने घेतले आहेत. तर याला आपण कमळाचं बी म्हणतो. हे बाजारात अगदी सहज मिळतं. तर हे पण आपल्याला कढईत घालून भाजून घ्यायचेत. छान याला कुरकुरीत करून घ्यायचंय.
पण फक्त मंद गॅसवरच भाजायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे हे जळत नाहीत आणि छान कुरकुरीत तयार होतात. थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही हवं तर यामध्ये तिखटसुद्धा घालू शकता, पण मी असंच तुपा मिठात हे बनवून ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला हे सुद्धा भूक लागली की खाता येतात. तर आता तुम्ही इथे पाहू शकता हे कुरकुरीत झालेले आहेत, खूप गरम आहेत त्यामुळे हाताला हे पोळतायत. तर एकदम असं पाहिजे तसे कुरकुरीत झालेत. आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच एखाद्या एअरटाईट बरणीत भरून ठेवायचे, म्हणजे छान कुरकुरीत राहतात. तर आता आपण खारी शेंगदाणे बनवतोय. गॅसवर मी एक पॅन ठेवलाय, यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तर अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, फार मोठी ठेवायची नाही, म्हणजे हे छान खरपूस भाजले जातात. हे शेंगदाणे तुम्ही आधी नुसते भाजून घेऊन नंतर याचं साल काढून सुद्धा बनवू शकता, पण शेंगदाण्याचं साल पण खूप चांगलं असतं, त्यामुळे मी सालासहितच वापरते. तर आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, खूप गरम आहेत त्यामुळे मला हातावर घेऊन दाखवता येत नाहीये. तर इतकेच भाजायचेत, काढून घेऊया. तर याचं साल अगदी सहज निघतंय. यामध्ये आता काही मसाले घालायचेत. तिखट घालूया, काळी मिरी पूड, थोडंसं काळं मीठ घातलं आहे आणि साधं मीठ पण घालायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये चाट मसाला, धणे जिरे पूड काहीही घालू शकता, पण उपवासाला तिखट मीठ आणि काळी मिरी पूड चालते म्हणून मी एवढेच जिन्नस घातलेत. सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असे हे खारी शेंगदाणे दिसतायत, हे पण खायला खूप छान लागतात. कधी फारशी उपवासाच्या दिवशी भूक नसेल तर संध्याकाळच्या वेळेस किंवा मधल्या वेळेस खायला एकदम छान पर्याय आहे.
पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.